अबोली या मालिकेच्या वीस जानेवारीच्या भागामध्ये आता इकडे अंकुश सांगत असतो, हे बघ अबोली, झालं गेलं विसरून जा, आता सगळं नीट झालंय ना, तू व्यवस्थित आहेस, सगळ्या गोष्टी आता संपलेल्या आहेत, या गोष्टी मनातून काढून टाक, माझ्यावरती विश्वास ठेव, मी सगळं नीट करेन. अबोली म्हणते, सर मी तुमच्यावरती विश्वास ठेवण्याची सिच्युएशन आहे का? म्हणजे तुम्ही त्या बाईला भेटलात, त्या बाईची तुम्ही साथ दिलीत, म्हणजे तुम्ही या सगळ्यात इन्व्हॉल्व आहात का? मला मानसिक रुग्ण बनवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत होता आणि तुम्ही सांगताय की मी सगळं विसरून जाऊ, मला काय गोष्ट आहे हे कळलंच पाहिजे. अंकुश म्हणतो, हो मी हे सगळं करत होतो, मी त्या सचित राजेला मदत करत होतो आणि हे सगळं मी पैशासाठी करत होतो. अबोली म्हणते, सर किती खोटं बोलताय तुम्ही, आणि पैशासाठी हे सगळं करणं शक्यच नाही आहे. पैशासाठी तुम्ही मला मानसोपचार तज्ज्ञाकडे पाठवलं, मला मेंटल ठरवलं, मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवलं. सर तुम्ही हे करत नाही आहात, हे सगळं करण्यामागे व्यक्ती वेगळी आहे, ती व्यक्ती तुमच्या खूप जवळची आहे, तिला वाचवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय. अंकुश म्हणतो, काहीही नाही आहे, हे सगळं तुझ्या मनाचे खेळ आहेत अबोली, असं काहीही नाही आहे, हे सगळं मी फक्त आणि फक्त मला वाचवायला करत होतो, मीच हे सगळं केलंय, मीच बहुरूप्याला मदत करत होतो, मीच तुला वेडं बनवलं आणि मी हे पैशासाठी. अबोली म्हणते, सर तुम्ही कितीही आरडून ओरडून सांगितलं ना की हे तुम्ही केलंय, तुम्ही हे पैशासाठी केलेत, तरी या गोष्टीवरती माझा विश्वास बसणारच नाही सर. असं म्हणत अबोली आता अंकुशला हे सगळं कुणी केलंय ते सांगा असं म्हणत असते, पण अंकुश काही सांगायला तयार नसतो. अबोली म्हणते, ठीक आहे सर, तुम्ही हे सगळं मला सांगू नका, पण मी माझ्या पद्धतीने हे सगळं शोधून काढणार की ती व्यक्ती कोण आहे. तुम्ही माझ्या डोक्याची शपथ घेऊन एकच गोष्ट सांगा की हे सगळं तुम्ही करत होतात. पण अंकुश शपथ घ्यायला पण तयार नसतो आणि काय वेडेपणा आहे, मला कोणाचीही शपथ नाही घ्यायची. अबोली म्हणते, सर मला समजलं, हे सगळं तुम्ही करत नाही आहात, पण आपल्याच घरातली ती व्यक्ती कोण हे सगळं करते आणि ती व्यक्ती तुमच्या जवळची असल्यामुळे तुम्ही तिला वाचवताय हे मला समजलेलं आहे. त्यामुळे मी आता गप्प बसणार नाही, मी त्या व्यक्तीचा शोध घेणार, तिला जगासमोर आणणार. असं म्हणत अबोली तिकडून निघून जाते. ती डायरेक्ट आता पोलीस स्टेशनला येते. पोलीस स्टेशनला आल्यावरती इकडे आता तिला हवालदार सांगतो, मॅडम तुम्ही इकडे आलात, पण अंकुश सर इकडे नाही आहेत, ते तर बाहेर पडलेले आहेत. अबोली सांगते, मला अंकुश सरांना भेटायचंच नाही आहे, मला नो क्रिशला भेटायचं आहे. यावरती आता मात्र अबोलीला बसवून तो माणूस पाणी प्यायला देतो आणि म्हणतो, मॅडम तुम्ही पाणी प्या आणि शांतपणे बसा, मी क्रिश सरांना बोलवते. तोपर्यंत आता क्रिश तिकडे आलेला असतो. क्रिश आल्यावरती इकडे आता अबोलीला म्हणतो, अबोली काय झालं, तू इतकी का घाबरलेली आहेस? अबोली म्हणते, क्रिश तुला कसं सांगू, माझ्या बाबतीत जे घडलंय ना ते खूप भयानक होतं. म्हणजे हे सगळं घडवण्यामागे, सचित राजेला मदत करण्यामागे आमच्याच घरातली एक व्यक्ती आहे जिला अंकुश सर वाचवतायत. यावरती क्रिश म्हणतो, का असं बोलतेस तू? यावरती अबोली सांगते, अरे तुला मी एक गोष्ट सांगू इच्छिते, म्हणजे ना आमच्या बेडरूमच्या दरवाजाला, म्हणजे आमच्या बेडरूमच्या कपाटाच्या मागे एक गुप्त दरवाजा आहे, त्याच गुप्त दरवाजामधून तो न बहुरूपी ये जा करत होता, पण ही गोष्ट मला कोणी सांगितलीच नाही. आणि तुला माहिती आहे का, मरता मरता त्या बहुरूप्याने मला मनवाचं नाव सांगितलं. म्हणजे त्याने सांगितलं की मनवा ही तुमच्या घरातलीच एक व्यक्ती आहे जे शिंदे कुटुंबाला बर्बाद करण्यासाठी जन्माला आले. तुमच्याच घरात राहून तुमच्याच घराला बर्बाद करण्याचं ती काम करते आणि ती तुमच्या शिंदे कुटुंबाचा विनाश करणार हे शंभर टक्के. त्यानंतर मी मनवाबद्दल घरात पण विचारलं, पण कुणालाही माहिती नाही. बहुरूप्याला मदत करणारी मनवाच होती, कारण बेडरूमचा दरवाजा घरातील सगळ्यांना माहिती होता, फक्त आता मलाच माहिती नव्हता आणि अंकुश सरांनी माझ्यापासून हे सत्य लपवलं. इतकंच नाही तर मला ना ती जी बाई होती ना जोगतीण, तिच्याबद्दल राघूने सांगितलं की या जोगतिणीकडे त्या दोघीजणी गेल्या होत्या. त्या दोघींनी त्या जोगतिणीकडे गेल्यावर तिने लिंब दिली होती. जर बहुरूपी नव्हता तर लिंब काळी कशी पडली? आणि त्या जोगतिणीचा मी जेव्हा पाठलाग केला ना तेव्हा ती अंकुश सरांना जाऊन भेटली होती. अंकुश सरांना ती बाई भेटली. मी अंकुश सरांना विचारण्याचा पण प्रयत्न केला की ते सगळं काय आहे, तुम्ही कुणाला वाचवताय, पण अंकुश सर मला काही सांगायलाच तयार नाही आहेत, ते माझ्याशी काही बोलायलाच तयार नाही आहेत की हे कुणामुळे घडलंय. तर मला तूच सांग ना क्रिश, काय करू मी? क्रिश म्हणतो अबोली थांब, आपण याच्यावरती सोल्युशन काढूया. असं म्हणत क्रिश आता अबोलीला थांबवतो. त्याच वेळेला क्रिशला एक कॉल येतो. कॉल आल्यावरती त्याच कॉलवरती क्रिशच्या कॉन्फिडेन्शियल माहितीवरून बहुरूप्याला मदत करणारी व्यक्ती कोण होती हे क्रिशला अचूक समजतं. मग आता अबोली म्हणते क्रिश कोणाचा कॉल होता? क्रिश म्हणतो अबोली तू योग्य वेळेत आलीस. तू जी व्यक्ती म्हणतेस ना ती व्यक्ती कोण आहे हे मला समजलेलं आहे आणि त्या व्यक्तीचा शोध लागलाय. अबोली म्हणते कोण आहे क्रिश ती व्यक्ती? आता क्रिश आणि अबोलीचं बोलणं आपल्याला म्यूटवर ऐकवलं जातं, म्हणजे दोघांचे हावभाव दिसतात, पण क्रिश काय सांगतोय हे आपल्याला कळतच नाही. क्रिश सगळी माहिती अबोलीला देतो. ती व्यक्ती घरातलीच असते, पण कोण असते हे आपल्याला ऐकू येत नाही, पण ती व्यक्ती रमाच असते. मग आता अबोली हादरते, म्हणजे रमा हे सगळं करू शकते याची अबोलीला विश्वासच बसत नाही. आणि कारण तरी काय? आता कारण आणि ती व्यक्ती हे तोंडून सत्य काढून घेण्यासाठी अबोली भन्नाट प्लॅन करते. अबोली म्हणते क्रिश तुला शंभर टक्के विश्वास आहे ही? क्रिश सांगतो हो, माझ्या सूत्रांकडून मला शंभर टक्के खात्रीशीर मिळालेलं आहे की ही तीच व्यक्ती आहे. आता तर अबोली अधिकच हरते, म्हणजे ही व्यक्ती माझ्यासोबत असं वागू शकते, इतकं गोड गोड बोलून मला इतकं भुलवून हे असं करू शकते, तिला वाटतच नसतं. तोपर्यंत अंकुशसुद्धा विचार करतो, अबोलीला ती व्यक्ती कोण आहे हे कधीच कळलं नाही पाहिजे, हे गुपित गुपितच राहिलं पाहिजे, हे गुपित माझ्यासोबतच जाईल, कारण ती व्यक्ती आणि हे गुपित आणि अबोली याच्यामध्ये मला सदैव उभं राहायला लागेल. अबोलीला हे गुपित समजलं तर खूप मोठा स्फोट येऊ शकतो. ती व्यक्ती आणि त्या व्यक्तीचं कारण हे कधीही कुणासमोर यायला नको असा विचार करत आता मात्र अंकुश इकडे हादरलेला असतो, कारण ते व्यक्ती आणि त्याचं कारण हे अंकुशला आत्तापर्यंत एकट्यालाच माहिती असतं आणि ते जगासमोर यावं अशी अंकुशची इच्छा नसते. पण व्यक्ती तर अबोलीच्या समोर आलेली असते, कारण अजून अबोलीच्या समोर येणं बाकी असतं.
मग मात्र अबोली तिथे बसून रडत असते आणि ही व्यक्ती माझ्यासोबत असं वागू शकते हे अबोलीला वाटतच नसतं. मग ती गणपतीच्या मंदिरात येते आणि आता गणपती बाप्पासमोर हात जोडून विनंती करते, बाप्पा माझ्याच घरातली व्यक्ती मला वेडं बनवण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि त्या व्यक्तीला मी अशी वेडी झालेली का पाहिजे, काय कारण असेल हे सगळं मला कळलंच पाहिजे. आज तूच मला शक्ती दे आणि ती व्यक्ती असं का करते हे शोधण्याची शक्ती दे आणि ती व्यक्ती जर घरातली असेल तरी अन्यायाच्या विरुद्ध लढा करण्याची मला शक्ती दे. असं म्हणत अबोली आता गणपती बाप्पाकडे व्यक्तीला त्या धडा शिकवण्यासाठी किंवा तिच्याच तोंडून सत्य काढून घेण्यासाठी आता प्रार्थना करत असते. अबोलीची प्रार्थना फळाला येते. आता मात्र ती व्यक्ती म्हणजेच रमा आपल्या तोंडून सत्य सांगणार असते. मग दुसऱ्या दिवशी अंकुश ज्या वेळेला ऑफिसला जायला निघतो, अबोली त्याला म्हणते, सर तुम्हाला या विषयावरती काहीच बोलायचं नाही आहे का? यावरती अंकुश सांगतो, नाही, मला या विषयावरती काही बोलायचं नाही आणि तू सुद्धा हा विषय सारखा सारखा काढणं आता बंद कर. हा विषय सारखा सारखा काढू नकोस कारण मला या विषयाचा त्रास होतोय. असं म्हणत अंकुश बाहेर जायला निघतो. त्यावेळेला रमा म्हणते, अंकुश थांब, नाश्ता तयार झालाय आणि जेवण पण तयार आहे, टिफिन घेऊन जा. अंकुश म्हणतो, नाही रमा, आत्ता मला वेळ नाही आहे, मी घरी येईन. यावरती रमा म्हणते, अरे थांब, काही झालंय का तुमच्यामध्ये? म्हणजे अबोली तशी गप्प आहे, तू असा गप्प आहेस, नक्की तुमच्या दोघांच्यामध्ये काय झालंय मला कळलंच पाहिजे. यावरती अंकुश म्हणतो, नाही गं रमा. रमा म्हणते, असं कसं, तुम्ही दोघंजणं डिनरला गेला होतात त्यावेळेला दोघं किती खुश होतात, मग अचानकपणे असं काय झालं की ज्याच्यामुळे अबोली उदास आहे, तू उदास आहेस? पण अंकुश काही सांगत नाही, तिकडून निघून जातो. त्याच वेळेला रमा विचार करते, नक्कीच या दोघांच्यामध्ये काहीतरी झालेलं आहे. आणि मग ती अबोलीला म्हणते, अबोली बोल ना, तुम्ही दोघंजणं डिनरला ज्या वेळेला गेला होतात तेव्हा तुम्ही दोघंजणं व्यवस्थित होतात, मग अचानकपणे तुमच्या दोघांच्यामध्ये अशी कोणती घटना घडली की ज्याच्यामुळे अंकुश आणि तू असे बोलायचे बंद झालात, मला कळलंच पाहिजे. अबोली म्हणते, आई तुम्हाला सगळं सत्य सांगते, तुम्हाला माहिती आहे का बहुरूप्याला मदत करणारी ती आपल्या घरातलीच व्यक्ती होती. त्याचप्रमाणे बहुरूप्याला मदत करून मला मानसिक रुग्ण बनवणारी व्यक्तीसुद्धा आपल्याच घरातली होती आणि हे सत्य मला समजले, हे सत्य अंकुश सरांना समजले, म्हणून त्याच्यामुळे आमच्या दोघांच्यामध्ये वाद चाललेले आहेत. असं म्हणत अबोली आता इकडे रमाला आपलं सगळं म्हणणं सांगते. रमा म्हणते, काय बोलतेस, मला तुझ्या बोलण्यावरती विश्वास नाही, आपल्या घरातली कोणतीही व्यक्ती असं काही करणारच नाही. अबोली म्हणते, हो आई, माझ्याकडे पुरावा आहे. रमा म्हणते, अबोली हे सगळं तुझं वागणं चुकीचं आहे. यावरती अबोली म्हणते, आई हो. रमा म्हणते, मग सांग कोण आहे ती व्यक्ती? अबोली सांगते, आई मी तुम्हाला सगळं सत्य सांगणार आहे, ती व्यक्ती कोण आहे हे सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचलंच पाहिजे, कारण ती व्यक्ती अंकुश सरांच्या खूप जवळची आहे, तुमच्या पण खूप जवळची आहे आणि त्या व्यक्तीने मला वेड ठरवण्यासाठी हे का केलंय हे मला मात्र काही समजत नाही आहे. यावरती रमा म्हणते, सस्पेन्स ठेवू नको, कोण आहे ती व्यक्ती? तर अबोली ओरडून ओरडून सांगते, ती व्यक्ती आहे आपली राघू. हो, आपली राघू हे सगळं करते, आपल्या राघूनेच आपलं घर बर्बाद करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. मला सत्य रमा म्हणते, माझा तुझ्यावरती बिलकुल विश्वास नाही आहे. राघू हे करणं शक्यच नाही आहे. राघू आपल्या घरची मुलगी आहे आणि ती हे का करेल? अबोली म्हणते, हो आई, तिनेच हे केलंय. रमा सांगते, शक्यच नाही तर? अबोली म्हणते, का आई शक्य नाही आहे? कारण रमा सांगते, राघू हे करणं शक्यच नाही आहे, कारण ती व्यक्ती कोणीतरी दुसरीच आहे. याच्यावरती अबोली म्हणते, आई कोण आहे ती व्यक्ती? रमा सांगते, मी मी केलंय हे सगळं. स्वतःच्याच तोंडून रमाने आपला गुन्हा कबूल केलेला असतो. अबोलीने आता मात्र रमाला ट्रॅपमध्ये अडकवत हे सगळं सत्य जाणून घेतलेलं असतं. रमा म्हणते, मी आहे ती व्यक्ती. अबोली म्हणते, आई का केलं? मला वेडं बनवण्याचं काम तुम्ही का केलं? असं म्हणत अबोली रमाला प्रश्न विचारते. रमा निरुत्तर असते, पण रमाचा काहीतरी भयानक भूतकाळ असतो आणि रमा म्हणूनच गप्प असते. एका भयानक भूतकाळामुळे रमाने हे सगळं केलेलं असतं. रमाचा हा भयानक भूतकाळ काय आहे हे कालच अपलोड केलेल्या ट्विस्टमध्ये मी सांगितलेलं आहे. नक्की तो व्हिडिओ जाऊन पहा.